नमस्कार. कन्नड तालुक्यातील मुलगी आहे. एमए शिक्षण झालेलं आहे आणि एमपीएससी ची तयारी चालू आहे. बऱ्याच काही परीक्षा तिनं दिलेल्या आहे. तिच्याबद्दल सविस्तर तिचे आईवडील आलेले आहे, ते आपल्याला माहिती देतील. आणि ज्यांना असं गव्हर्मेंट जॉब करणारे किंवा गव्हर्मेंट जॉब करण्याची जिला आवड आहे, अशी मुलगी पाहिजे, त्यांनी संपर्क करावा. सांगा, मुलीचं काय शिक्षण झालेलं?
मुलीचं एमए सायकोलॉजी झालेलं आहे.
एमए psychology.
आणि आता राज्यसेवेचे पेपर दिलेले आहे तिनं, म्हणजे पहिल्यांदाच पेपर दिलेले आहे आणि 2 फेब्रुवारीला कंबाईनचे पेपर आहे परत.
राज्यसेवा. बरं बरं
परत गट सीचे पण देणार आहेत ती.
हां हां
आणि हे तर सायकोलॉजीचं झालेलंच आहे पूर्ण तिचं.
बरं बरं. जन्म का तारीख काय त्याची म्हणजे?
तिचं 10/10/96.
96चा जन्म आहे. बरं.
शेवट समजा.
आणि तुम्ही इथं छत्रपती संभाजीनगर?
हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो आम्ही इथं.
बरं बरं. आणि स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुमच्या?
स्थळाच्या बाबतीत हे सर्व्हिसला असावं किंवा मग गव्हर्नमेंट असलं तर चांगलंच आहे समजा.
नोकरी सर्व्हिसला पाहिजे.
जरी तिचं झालेलं नाही तर पुढे ती करणारच आहे त्यात.
सर्व्हिस मेन आहे.
म्हणजे तिला शक्यतो सर्व्हिस मेन आहे.
हां, सर्व्हिस.
ती पण स्वतः करणारी नाही भविष्य म्हणजे पुढं आणि करून दिलं पाहिजे समोरच्यानं,
हं.
नोकरी करून दिलेली पाहिजे.
अशी आमची अपेक्षा आहे.
साहेबाला बोलून दे. बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
एक सर्व्हिस पाहिजे अथवा तिची नोकरीची अपेक्षा आहे पास झाल्यानंतर ती करून द्यायला पाहिजे तिकडच्या लोकांनी हां, त्या हिशोबाने तिला स्थळ पाहिजे समजा.
हां. ती आता मेहनत करते, तयारी चालू आहे आता मग तिला सपोर्ट करणारा पाहिजे समजा.
हां, सपोर्ट करणार पाहिजे.
आणि ती पण सुंदर आहे तर सुंदर असावं मुलगी
हां.
हां, मुलगा थोडा चांगला पाहिजे.
मुलगा, असं अपेक्षा आहे आमची.
मुलगी सुंदर असल्यामुळं मुलगा तसा तिच्यासारखा अनुरूप हँडसम मुलगा असावा.
असावा.
बिगर व्यसनी पाहिजे दोघं ते पण.
हां. व्यसनी पण पाहिजे. आता व्यसनी तर हे चेकअप करणंच आहे समजा.
नाही.
आता तर मी तर या मताचा झालेलो आहे, कारण असं व्यसनापेक्षा आहे ना, मुला-मुलीची रक्ताची तपासणी करून घ्या, मुलगा मुलगी दोघांची.
नाही नाही, पण मग
खरंच नाही, गुणपत्रिकापेक्षा याच्यापेक्षा त्यातून सगळं निघतं आहे. समजा दारू पितो का त्याचं बी कळतं आहे आणि अजून काही एकमेकाला काही प्रॉब्लेम जर असेल तर तेही कळतं. पण आता कसं आहे, ते जर करायचं म्हणलं की पालकाला दोन्हीला राग पण येतो बऱ्याच वेळेस.
खूप हां, बरोबर आहे. नाही, बरोबर असं
आम्ही काय तुम्हाला काय आम्ही असं दिसतो का? पण खरं जर म्हणलं ना, काळाची गरज येते.
नाही, म्हणजे काळाची गरज आहे काही गोष्टीची आता पण ठीक आहे.
हां, काळानुसार बदल करायला पाहिजे.
आपल्याला माणसाहूनही समजतं, जर आपल्यासारखे असले समोरचे पण तर आपल्याला कळून जातं.
हां, हा एक
चालण्या बोलण्यातून पण एक मुलगा कसा आहे, काय आहे, लगेच लक्षात येऊन जातं.
हां, थोडासा एक ॲव्हरेज अंदाज येऊन जातो एवढं.
आणि जे एज्युकेटेड मुलं असतात समजा गव्हर्नमेंट असो किंवा चांगल्या पॅकेजवाले असो किंवा म्हणजे चांगल्या घरातले संस्कारी, तर त्या मुलांचा काही विषय येत नाही असा शक्यतो.
हां.
पण कसं होतं, काही काही गडबडीत एखाद्या वेळेस होऊन गेल्यानंतर ती काही बदलण्याची गोष्ट नाहीये ना.
नाही नाही.
विषय हा येतो ना. त्याच्यासाठी आपल्याला आणि घरातले लोक बी प्रेमळ आपल्यासारखे असावे.
आपल्याला फक्त सर्व्हिस वाला पाहिजे.
मुलीला जीव लावणारे असावे.
जीव लावणारे पाहिजे.
पाहिजे.
कारण
म्हणजे तिला असं वाटलं नाही पाहिजे आई-वडिलाच्या घरून गेल्या होते सासू-सासरे तिच्या
काळजी जास्त. हां,
हां.
आई-वडिलासारखे पाहिजे.
आपलं पण तिला सांगणं आहे ना तसं. आपली मुलगी पण तशी ऑलराउंडर आहे का बाबा, असं नाही का मग प्रत्येकाच्या अपेक्षा असतात. त्या अपेक्षानुसार काही दिवस आपल्याला त्यांच्यामध्ये हे करता आलं पाहिजे, म्हणजे त्यांना पण कळतं बाबा नेमकं आपली मुलगी कशी आहे, काय आहे.
स्वयंपाक पाणी करण्याची आवड आहे का तिला?
हां, स्वयंपाक करते पण आता शिक्षणामुळं थोडं तर आता पहिल्या जसं आपण केलेलं आहे, तसं मुलींचं थोडंफार तर येणार आहे.
नाही, हां, ॲडजस्टमेंट करावंच लागेल.
पण परफेक्ट करते. हां, स्वयंपाक येतो पण ॲडजस्टमेंट तर करावं लागेलच ना.
ॲडजस्टमेंट करावं.
करावंच लागेल.
म्हणजे तिचं कसं म्हणणं आहे आता जमलं समजा.
बरं, शिक्षणाच्या हिशोबाने थोडंफार,
हां, हां. बोला, तुम्ही बोलून घ्या.
शिक्षणाच्या हिशोबाने थोडंफार ॲडजस्ट करता यायला पाहिजे.
हां.
करता आला पाहिजे.
स्वयंपाक येतोच तिला, असं नाही की येत नाही, पण मग हां.
हां, पण दोघं जर नोकरीला असला तर स्वयंपाकाला बाई पण लावली पाहिजे. भांड्या धुण्याला तर लावतातच.
ते बरोबर करतात म्हणा उद्या त्यांचं ते, पण तरी पण कसं होतं दोन्ही कामं नाही होत भाऊ.
हां, हां.
आपण आता गृहिणी म्हणून हे समजू शकतो, पण काही गोष्टी कशा असतात, असं नाही का लगेच मग बाहेरचं आता मुलांना कधी-कधी बाहेरचं नाही आवडत, तर तेवढं ती करू शकते.
हं.
पण सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट समजा ते लोकांनाही समजतं. आपणच सगळ्या गोष्टी सांगावं असं काही नाही. जसं आजकाल मुलांना पण मुली कशा मिळेल अशा पंचायती झालेल्या आहे किंवा आपल्याला वाटतं जावई म्हणजे मुलगा कसा भेटेल.
हां.
त्यानुसार असे मुलं व्यवस्थित असावं, निर्व्यसनी असावं आणि स्वभावच म्हणजे नुसतं वरचं सौंदर्य नाही, तर त्याचा स्वभाव पण चांगला असला पाहिजे.
हं, हं.
आपल्या मुलीकडून त्यांच्या अपेक्षा राहतीलच ना.
हो, बरोबर आहे.
हां.
तर आपल्याला जसं वाटतं मुलगा चांगला असावा, मुलाला त्या आई-वडिलाला वाटतं मुलगी चांगली असावी.
चांगली असावी.
अध्यात्मातून आहे परत तिला असं देवाच्या याची, त्याच्या गीतेच्या परीक्षा दिलेल्या आहेत तिनं, तिला आवड येत असे त्याची.
हां, हां, हां.
असं काही नाही का तिला बाकीचं नुसतं शिक्षण किंवा ते म्हणजे सगळ्या गोष्टीतून आहे ती, सांगायचं म्हणजे.
हं.
त्यामुळं थोडंसं आम्ही जरा तिच्याबद्दल असा बारीक विचार करतोय.
किती मुलं-मुली?
एक मुलगा आणि मुलगी आहे.
मग
तो सीएचं करतोय, छोटा आहे तो.
हां. एकच मुलगी असल्यामुळे ती काळजी असते त्या आई-वडिलाला.
हां आणि
हां.
तसं किती असलं आई-वडिलाला तर चिंता असते,
हां, ते तर आहेच.
बरोबर आहे.
2 असो, 4 असो.
हो, ते तर आहेच ना.
ते तर आहेच ना.
आणि मुलीच्या घरी ती सुखी असावी बस एवढीच अपेक्षा असते.
हां, बस एवढाच अपेक्षा आहे.
हं.
हां.
कारण मग आता काय मुलीला कमी नसते. इकडं माहेरी आली तर आई-वडील तिच्यासाठी करतात धरतात.
हो,
तिच्या घरी तिला थोडंसं व्यवस्थित स्वातंत्र्य असावं.
हो.
असं हेच करू नको, हे ड्रेस घालू नको,
हो, बस.
नाही. <chuckles>
हां,
साडीच नेस, असे बंधनं नसावे.
हां, हां. नाही बंधनं पण
हां,
बंधन
आणि आपण सिटीत असल्यामुळं पण असे बंधनात नाही राहिलेली म्हणजे स्पेशली.
ते आता सवय
हां.
बंधनात म्हणजे कसं बंधनातच, पण कोणतं काही इतकं पण नाही का असंच नाही करायचं, तसंच नाही. ड्रेस किंवा कुठल्या गोष्टी हे जे आहे ते ह्या म्हणजे कंपल्सरी घालतातच मुली आता.
आता इथं जनरेलच झालं ना, सगळी झाले, मुली ड्रेस घालतात
हं.
हां, त्यामुळं ते सगळं असाव्या
अथवा साडी घालतात जसं.
तेवढं त्या गोष्टी त्या स्वातंत्र्य तिला असावं.
सगळ्या म्हणजे. हं.
बरोबर आहे. आणि
आणि शिक्षण म्हणजे मेन कसं तिचं म्हणजे ते हेच आहे. पहिले ते इंजिनिअरिंग करायचं असल्यामुळं थोडं गव्हर्नमेंट नाही झालं तर मध्ये, म्हणून तिनं ते केलं नाही इंजिनिअरिंग. तिचं सेकंड इयरपर्यंत सायन्सचं पण शिक्षण झालेलं आहे.
हं, हं.
हां, त्यामुळं कसं आता हे तिचं म्हणणं आहे का माझं आता मागे गेल्या वर्षी तिनं याची दिली होती तिची परीक्षा.
हं.
कंबाईनमध्ये 44 मार्क आले तिला. पण झालं काय, का टायपिंग नसल्यामुळं ते गेलं.
हं. तिचं
19-20 मार्कावर तर क्लार्क झाले मुलं. म्हणजे 2 याच्यात तिचं सिलेक्शन पण झालं होतं, पण टायपिंग झालेली नाही.
हं, हं.
आणि तिला वरच्या पोस्टची अपेक्षा असल्यामुळं मग ती म्हणे, "आई मला नंतर करेल मी टायपिंग. जाऊ दे म्हणे मला ते पोस्ट करायचे नाही." असं पण होतं. म्हणजे अशा पोस्ट कुठली पण तिला लागू शकते गव्हर्नमेंटची समजा.
हं, हं. म्हणजे ती थोडक्यात हुशार आहे, ॲक्टिव्ह आहे आणि तिला काही काय धडपड आहे काही करण्याची.
हुशार आहे. हो. करण्याची.
करण्याची धडपड आहे बा.
करण्याची नाही,
आता असे
हां, व्हायला लागली
तिला सर्व्हिसची हौसच आहे पुढं.
हौसच आहे समजा.
ती घरात नाहीच म्हणते, म्हणजे असं घरात राहायचं
सर्व्हिस आहे तिला. जादा सर्व्हिसची
हां.
कंटिन्यू.
हौस आहे तिला.
हां.
बाकी आता प्रयत्न तर चालूच आहे समजून घ्या.
हां, आता शेवटी तिचं तकदीर ते एवढं करून.
हां, तकदीर झालं.
नाही, आता हे बघा, आवड आहे, मेहनत करते, योग्य वेळ आली म्हणजे भेटेलच.
हो.
हं.
पण आता आई-वडिलांना चिंता असतेच,
हं.
बरोबर आहे.
योग्य वयामध्ये
हां,
झालं
लग्न करावं.
चांगल्या
पाहिजे असं.
म्हणून आता ही लग्नाची तयारी चालू आहे आणि असा हौशी नवरा असावा आणि तिला नोकरी करू देणारा असावा, समजून उमजून घेणारा असावा आणि निर्व्यसनी असावा.
चालू आहे. थोडं निर्व्यसनी असं.
आता प्रत्येक आईवडिलाला इच्छाच असते की मुलगा जावई हा निर्व्यसनी असावा.
बरोबर.
कधी-मधी पिणारा असला तर ती सोडून देणारा असावा.
नाही, पिणारा नकोच.
हां, हां?
स्पष्ट म्हणजे व्हिडिओत पण सांगा तुम्ही, पिणारा नकोच.
कधी-मधी <laughs> लगेच नको.
ते म्हणजे नाही, नाही.
नाही, पण पिणाऱ्यांना सोडून दिली, माळ घातली.
कधी नाही आणि मध्ये नाही. म्हणजे क्लिअर कट ती स्वतः विचारून घेईन तिला.
<chuckles> हां.
जेव्हा बी बघायला येईन मुलगा तिला, तेव्हा ती
हां.
पिणारा नको बाबा, ते कसं आहे,
क्लिअर कट ती मुलगी विचारून घेईल.
नाही, आजकाल मुली विचारतात, तुम्ही घेता का?
त्रास त्रास होतो ना नंतर.
कधी-मधी घेता का?
बाकीचं नाहीये. बाकी तुम्ही तिला घरातल्या लोकांबद्दल बी सगळ्या गोष्टीची आवड आहे, तो नाही विषय येणार.
बाकी त्रास होतो ना नंतर मग तो.
पि
असं आपण सांगून नाही, प्रत्यक्षात तुम्ही या घरी, तुम्हालाही तिच्या स्वभावातून कळून जाईल त्या गोष्टी.
हां.
म्हणजे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे.
हं.
बाकी म्हणजे कसं आहे,
निर्व्यसनीच पाहिजे समजा, पिणारा तर नको, पण खाणारा बी नसावा का?
हा,
खाणारा थोडाफार चालतो कधी-मधी.
नाही, हे बघा आता काय आहे, मुलाला जर आता सवय असेल आणि
थोडंफार तर आताच बाहेरची.
हां.
आपण एकदम त्याच्यात बदल ती करायला गेल्यावर हे बी शक्य नाही होणार.
सगळ्याच गोष्टी नका. हां.
तर जर असलं बी तर फक्त ती करू नाही शकत. तिनं कधी केलेलं नाही, त्यामुळं ते करणार नाही. घरामध्ये बाहेर खाल्लं तर आता नाहीच भेटलं तर मग त्याला काही विलाज नाही. आजकाल मुलं खातात ना, त्यामुळं आपण इतके बंधनं आपले सांगायचे म्हणजे.
नाही, जिमला जिमला जाणारा जे मुलं आहे ना,
हां.
हां हां,
हां, ते खातातच समजा,
<chuckles>
बरोबर आहे.
अंडे, मटण खातातच समजा.
असं खाल्लं तर म्हणजे तिला प्रॉब्लेम नको त्याच्यापासून.
आता खाणारा असला तर गुपचूप खावा.
म्हणजे व्यवस्थित पाहिजे.
<laughs>
नाही नाही, व्यवस्थित पाहिजे, बाकी काही नाही.
व्यवस्थित.
हां?
बाकी आपलं काही असं नाही, आम्ही कोणी खात नाही.
हां, हां.
सर्व्हिसला असला म्हणजे कसं आहे, थोडं लिमिटमध्ये राहतं.
आम्ही कसं थोडं अध्यात्माच्या याला जोडलेलं परिवार आहे, त्यामुळे आम्ही काही खात नाही कोणी.
हां, बरोबर.
असं आहे.
धार्मिक कुटुंबातली मुलगी आहे. प्रत्येक आई-वडिलांना वाटतं खाणारा पिणारा नसावा, पण ठीक आहे, पिणारा तर लगेच नसावा, पण खाणारा कधीमध्ये असला तर काही हरकत नाही.
हां. <chuckles>
तर अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा आणि ज्यांना यांची प्रोफाईल आवडली तर जर भेटायचं असेल तर आमचं ऑफिस आहे कार्तिक हॉटेलजवळ, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगरला आहे. हसत खेळत मुला मुलींचा, पालकांचा आम्ही परिचय देतो. पालकांना काय वाटतं आणि आजची परिस्थिती कशी आहे याचा एक जनरली मार्केटमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास होतो. प्रत्येकाच्या लक्षात येतं आज मुलीकडचे पालक काय म्हणतात, मुलाकडच्यांनाही काय अपेक्षा असते आणि हे पालक बी जागृत होतात आणि त्या माध्यमातून आपल्याला अनुरूप स्थळे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मग आपलं Parth Maratha Vadhu Suchak Kendra या नावानं यूट्यूब चॅनल आहे, Parth Maratha Vadhu Suchak Kendra या नावानं इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे आणि अशा पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेबसाईट आहे, ऑफिस सुविधा आहे. तर अशा सगळ्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा. मुलगी खरोखर सुंदर आहे, समजदार आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंब आहे. खूप हायफाय नाही आणि लगेच गरीब पण नाही. तर त्यांना बी अशीच अपेक्षा आहे का मध्यमवर्गीय असावं, शहरात एक छोटं मोठं घर असावं, मुलगा दिसायला सुंदर असावा आणि अनुरूप असावा, नोकरी करणारा असावा, नोकरी मुलीला करायची इच्छा आहे. तर ज्यांना ही प्रोफाईल आवडली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.